तिन्ही जे ठाकरे गटाचे उमेदवार होते, तिकडे सावंतवाडीत राजन तेली असतील, kudal मालवणमध्ये वैभव नाईक आणि कणकवलीमध्ये संदेश पारकर, हे एकेकाळी तुमच्यासोबत काम केलेली ही मंडळी आहेत, युतीत असेल किंवा एका पक्षात असेल, तर ते तिघांचाही पराभव झालाय. तुमचा त्यांना मित्रत्वाचा काय सल्ला असेल?
संदेश काय द्याल?
आमचा त्यांच्यासाठी एकच संदेश आहे की जिथे आहात तिथे सुखी राहा आणि लोकांच्या कल्याणासाठी काम करा, जनसेवेसाठी काम करा. त्यामुळे हाच त्यांना, आमचे मित्र आहेत ते. बघा, आम्ही राजकारणात निराळ्या पक्षात असलो तरी आम्ही काही शत्रू नाही. त्यामुळे जनतेने त्यांना जरी नाकारलं असलं तरी त्यांना जनतेची सेवा करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे त्यांनी पुढचे 5 वर्ष विरोधी पक्षनेते म्हणून या सरकारवरती अंकुश ठेवण्याचं काम करावं. परंतु त्यांनी हे पण समजून घ्यावं की कोकणामध्ये एक निगेटिव्ह मानसिकताही फार चालत नाही. आता कोकणाने काप टाकलेली आहे आणि कालपर्यंत जे नकारात्मक गोष्टीला कोकण भरभरून मत देत होतं, आता ही नवीन पिढी आता सकारात्मकतेला मत देते. म्हणजे नवीन पिढीला प्रकल्प हवेत, रोजगार हवेत, विकास हवाय, रस्ते हवाय, पाणी हवाय, जगातल्या ज्या ज्या चांगल्या चांगल्या गोष्टी हव्यात त्या आता माझ्या कोकणातल्या तरुण तरुणींना हव्या आहेत. त्या थांबवू नका आणि जे थांबवतात त्यांना दूर करण्याचं काम जनतेने केलं. त्यामुळे त्यांनी त्यांनी पण आपल्या जागी आपलं काम करावं. परंतु आता कोकणातल्या विकासाला जी गती मिळणार आहे त्याच्या आड येऊ नये.
या तिघांमध्ये संदेश पारकर यांचा पराभव हा जवळपास 58,000च्या मताधिक्याने नितेश राणे निवडून आले. संदेश पारकर यांचा मोठा मताधिक्याने पराभव झाला, तर काय त्याची कारणं नेमकी तुम्हाला काय वाटतं?
त्याने संदेश तरी 58,000 झाला, 58,000 ते रावराणे असते तर डिपॉझिट केलं असतं, सतीश सावंत, रावराणे. त्यामुळे पहिलं चाललं होतं ना, कोणाला बळी द्यावा ते ठरवलं आणि सगळ्यात बिचारा गरीब त्याला बळी दिलं जातं. तर संदेश आमचा गरीब म्हणून त्याला बळी दिला. हरकत नाही. बघा, यशाने माजू नये आणि अपयशाने लाजू नये. म्हणून माझे सगळे मित्र आहेत, त्यांनी फार छान काम करावं आणि विकासासाठी त्यांना आमच्या सरकारची जिथे जिथे मदत लागेल तिथे नक्की आम्ही त्यांना देऊ. न लाजता त्याने आमच्याकडे मदत मागावी, सरकार मदत करेल.
आता आहे तिकडे राहा.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सावंतवाडीचे अपक्ष उमेदवार विशाल परब यांचं देवेंद्र फडणवीसांसोबत झालेलं रेकॉर्डिंग व्हायरल झालेलं. विशाल परब यांनी सुद्धा मोठी मतं घेतली आहेत आणि एकूण या संपूर्ण पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीसांसोबत झालेले जे भाषण संभाषण व्हायरल झालं आहे त्या संदर्भात आता भाजपची भूमिका काय असणार?
तुम्ही सावंतवाडीच्या बघा, फार चांगलं उत्तर देतो तुम्हाला. सावंतवाडीच्या निकालाचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की दीपक केसरकर हे चांगल्या मताधिक्याने जिंकले, कारण विशाल परबने अपक्ष म्हणून 33,000 मतं घेतली. कुंडली गौरदे म्हणजे राजन तेलीना 41 चुकत नसेल तर, आणि त्याला 33, दोन्ही मतांची बेरीज झाली किती किती झाली? 70 77, बरोबर ना? आणि यांना मिळाली किती? 81. म्हणजे किती हजारांनी जिंकले असेल? 2-3 हजार. त्यामुळे विशाल परब यांच्यामुळेच माझे स्टेटमेंट आहे, केसरकरांचा विजय सोपा झाला. जसा मी जेव्हा इकडे निवडणुकीत उभा होतो, माझा विजय सोपा झाला होता कुलदीप पेडणेकरांमुळे 27,000 मतं घेतली होती, म्हणून माझा रवींद्र फाटकांच्या विरोधात माझा, त्यामुळे कारण घारेबाई ज्या उभ्या होत्या त्यांना मतं घ्यायला जमली नाही, त्यांनी 5-6 हजार मतं घेतली, त्यांचं डिपॉझिट केलं, लक्षात आलं? तर तीच मतं कदाचित तेलींकडे ट्रान्सफर झाली असती. जी विरोधातली मतं, जी अँटी इन्कम्बन्सीची मतं, ती सगळी मतं तेलींकडे ट्रान्सफर झाली असती. त्यामुळे तेलींकडे जाणाऱ्या मतांचा प्रवाह जर कोणी अडवला असेल तो विशाल परबने, आणि विशाल परबची 33,000 मतं, हा पहिला अपक्ष आहे की ज्याने एवढी मतं घेतली कुलदीप पेडणेकरांनंतर. त्यामुळे केसरकरांचा विजय हा विशाल परबामुळे सोपा झाला. त्यामुळे केसरकरांनी आणि महायुतीने विशाल परबला सुद्धा बुके नेऊन द्यायला पाहिजे की पुतळा पडल्यामुळे कदाचित वाईटातून चांगलं होईल की मोठा पुतळा बांधता येईल, असं त्यांचं एक स्टेटमेंट होतं. तसंच विशाल परब राहिल्यामुळे वाईटातून चांगलं झालं की केसरकर 30-40 हजाराच्या मताने निवडून आले, बरोबर. त्यामुळे वाईटातून चांगलं झालं, विशाल परब उभं राहणे वाईट होतं पण त्याच्यातून चांगलं झालं, आघाडी मिळाली. त्यामुळे 50% मतं ही तेलींकडे जाणारे विशाल परबने थांबवली, हे वाईटातून चांगलं झालं.